सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्या आयुष्यात कर्ज असेल, आर्थिक एखादी समस्या असेल किंवा खूप सारं दारिद्र्य असेल, पैशांची कुठलीही कमतरता असेल किंवा आपल्या घरामध्ये सतत गरिबी असेल, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, लक्ष्मीला घराकडे प्रसन्न करण्यासाठी, कितीही मोठं कर्ज असेल त्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशा काही वस्तू तुम्हाला एकत्रित करून किंवा एकाच ठिकाणी करून तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी या एका दिशेला ठेवायच्या आहेत. त्यासोबत 5 मिनिटाचा एक उपाय करायचा आहे. बघा, या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या चुटकीसारख्या सुटतील. सतत येणारं दारिद्र्य कुठेतरी कमी होईल. जी काही गरिबी तुमच्या घरामध्ये आहे ती गरिबी कुठेतरी कमी होईल. बऱ्याच वेळा असं होतं की घरात 4 लोक कमावते आहेत, घरामध्ये सगळे लोक कष्ट करणारे आहेत, मात्र तरीही घरात पैसा येत नाही, पैशांची समस्या घरातून सुटत नाही. एक छोटीशी वस्तू घरात घ्यायची असते पण घराची प्रगतीच होत नाही. घरामध्ये अत्यंत छोटी असणारी वस्तूसुद्धा घेतली जात नाही. का तर घरात बरकत नसते, लक्ष्मी घरात स्थिर नसते. पैसा येण्याच्या अगोदरच तो पैसा जाण्याच्या वाटा खूप जास्त असतात. बघा, ज्यांच्याही आयुष्यात अशा काही समस्या आहेत, ज्यांच्या आयुष्यात खूप कर्ज आहे, ज्यांच्या आयुष्यामध्ये खूपच दारिद्र्य आहे, त्या प्रत्येक व्यक्तीने शुक्रवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगेल, शुक्रवारच्या दिवशी कधीही कर्ज काढू नये किंवा कर्जाचा हप्ता फेडू सुद्धा नये. महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स असतात, महत्त्वाचे जे कागदपत्र असतात, म्हणजे पैशांसंदर्भात, लोन संदर्भात किंवा कुठल्याही जागेसंदर्भात, तर त्या महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सिग्नेचर सुद्धा करू नये. असं म्हटलं जातं की शुक्रवारी काढलेलं कर्ज हे फिटता फिटत नाही. त्यामुळे ही पहिली गोष्ट. बऱ्याच वेळा काय होतं, शुक्रवारच्या दिवशी, ज्या दिवशी शुक्रवार असतो त्या शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये क्लेश होतात, कलह होतात. शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे, धनप्राप्तीचा दिवस आहे. या दिवशी घरात पूजापाठ करताय आणि घरातल्याच व्यक्तींबरोबर वाद करताय, घरात मोठमोठ्याने बोलताय, काहीतरी आपल्या हातून पडतंय, काहीतरी घरामध्ये सांडतंय, सतत अपशकून घडतात किंवा सतत आपल्याकडनं घरातल्या माणसांना दुखावलं जातं. अशा काही गोष्टीसुद्धा शुक्रवारच्या दिवशी जर तुमच्या घरात किंवा तुमच्याकडनं घरात घडत असतील तर लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीही टिकणार नाही, कधीही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ही लक्ष्मी प्राप्त होणार नाही. त्यामुळे शक्यतो शुक्रवारच्या दिवशी दिवसभर जास्तीत जास्त माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि दिवसभर घरात जेवढं शांत वातावरण ठेवता येईल तेवढं शांत ठेवा.
घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य असेल, घरात खूपच जास्त गरिबी असेल, खूप जास्त कर्ज झालं असेल, अगदी चक्रव्याज लागलं असेल, काय करा, कमीत कमी 4 शुक्रवारी, कमीत कमी 4 शुक्रवारी पाव किलो चणा डाळ उखडलेली, चण्याची डाळ एक थोडा वेळ भिजत टाकायची, थोडी उखडायची, उखडून त्याच्यावरती एक पाव किलो गुळाचा खडा ठेवायचा आणि त्याच्यासोबत 7 हिरव्या वेलच्या ठेवायच्या. 7 हिरव्या वेलच्या, गुळाचा खडा आणि चणा डाळ, तीनही गोष्टी केळीच्या पानावर घ्यायच्या. कुठल्याही गोशाळेत किंवा गोमातेजवळ जायचं, गोमातेच्या चरणांवरती थोडं पाणी अर्पण म्हणजे जल अर्पण करायचं, गोमातेला नमस्कार करून आपली इच्छा सांगायची आणि त्याच्यानंतर केळीचं जे पान आहे ते तिच्या समोर धरायचं आणि तिला जे काही आहे ते, हो 2 मिनिटं, आणि जे काही आपण त्या पानामध्ये घेतलेलं आहे ते गोमातेला म्हणजे तिच्या समोर ठेवून तिला ते ग्रहण करायला लावायचं. जसं गोमाता तुम्ही नेलेलं ग्रहण करेल, खाईल, तसं ते खात असताना तुम्हाला तुमची इच्छा, कर्जमुक्तीसाठी प्रार्थना किंवा जे काही दारिद्र्य आहे ते दूर होण्यासाठी तुमची जी इच्छा असेल ती गोमातेजवळ मनातल्या मनात व्यक्त करायची. पूर्ण ते ग्रहण करेपर्यंत, खाईपर्यंत तिथेच थांबायचं. सलग 4 शुक्रवार जर हा उपाय तुम्ही केला, सलग 4 शुक्रवार या गोष्टी घेऊन जर तुम्ही गोमातेजवळ गेलात आणि तिला जर ते ग्रहण करायला लावलं, तुम्हाला सांगते कितीही मोठं कर्ज थकलेलं असेल, कितीही पैशांची अडचण असेल, ती एका महिन्याच्या आत बरोबर सुटेल. आता मी तुम्हाला महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. शुक्रवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचं कापड. छान कोरं करकरीत लाल रंगाचं कापड घ्यायचं. आपलं जे देवघर आहे जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिथे बसायचं. माता लक्ष्मीच्या समोर, माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे तिथे माता लक्ष्मीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. त्याच्यानंतर हे कापड माता लक्ष्मीच्या एखादा पाट किंवा चौरंग असेल माता लक्ष्मीच्या समोर ते ठेवायचं. त्याच्यावरती, हो 2 मिनिटं, त्याच्या समोर हे कापड ठेवायचं आणि या कापडाच्या वरती मी आता तुम्हाला जे काही साहित्य सांगत आहे ते साहित्य ठेवायचं. सगळ्यात पहिले कापडावरती तुम्हाला 41 अख्खे तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. बघा, अख्खा जो तांदूळ असतो त्याचे 41 दाणे तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यासोबत अर्धा चमचा तुम्हाला बडीसोप ठेवायचे आहे, थोडेसे एक चिमूटभर धने ठेवायचे आहेत, एक अख्खी सुपारी ठेवायची आहे, 1 रुपयांचा एक सिक्का त्याच्यावरती ठेवायचा आहे, चिमटीने थोडी हळद, थोडी चिमटीने कुंकू त्याच्यावर अर्पण करायचं आहे. पांढरे तीळ असतील तर थोडे पांढरे तीळ तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचे आहे. 7 अख्ख्या कवड्या ठेवायच्या आहेत, 5 अख्खे जे हिरवे वेलदोडे असतात, हिरव्या वेलच्या ज्याला म्हणतो, 5 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत. त्याच्यासोबत कमळगट्टा म्हणजे कमळगट्ट्याचं मणी, कमळगट्टा बीज ज्याला म्हणतो, हे कमळगट्टा बीज जे आहे ते सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती 5 ठेवायचे आहेत.
सगळं साहित्य लाल रंगाच्या कापडात एकत्रित केलं की त्याच्यानंतर कापडाला गाठ मारायची. सगळं साहित्य एकत्र करून कापडाची पोटली तयार करायची. तयार केलेली ही जी पोटली आहे ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती प्रतिमा जे असेल त्याच्या समोर ही ठेवायची. आता देवघरात लावलेला जो दिवा आहे तो दिवा त्या पोटलीला ओवाळायचा, म्हणजे ती पोटली सिद्ध करायची, उदबत्ती ओवाळायची. त्याच्यानंतर तिथे बाजूला जी उदबत्ती लावलेली आहे ती पूर्ण उदबत्ती संपेपर्यंत एक 10 मिनटं तरी उदबत्ती संपायला लागतात. त्या 10 मिनिटामध्ये माता लक्ष्मीचा जप करायचा. कमलात्मक मंत्र म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता, माता लक्ष्मीची कुठलीही सेवा करा. संपूर्ण 10 मिनटं म्हणजे ती उदबत्ती संपेपर्यंत माता लक्ष्मीचं स्मरण करून झालं, अगरबत्तीची पूर्ण विभूती राख झाली की त्याच्यानंतर काय करायचं, ते जे कापड आहे ते सोडायचं, त्याची गाठ सोडायची. जेवढी राख तिथे पडलेली असेल, अगरबत्तीची जेवढी राख तिथे जमा झालेली असेल ती सगळी राख त्या कापडामध्ये टाकायची. पुन्हा कापडाला गाठ मारायची आणि आता हे जे कापड आहे हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं. बाहेरून आतून कुठूनही उजव्या डाव्या कुठल्याही साईडला लावा. जोपर्यंत मनासारखा पैसा येत नाहीये, जोपर्यंत दारिद्र्य संपत नाहीये, गरिबी कमी होत नाहीये, तोपर्यंत ही पोटली दारातून काढायची नाही. तुम्हाला सांगते, एक 3 ते 4 दिवसांमध्ये तुम्हाला कळणार पण नाही कुठून पैसा येतोय. 3 ते 4 दिवसांमध्ये त्याचा अनुभव, रिझल्ट तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. आर्थिक समस्या तुमची कुठेतरी कमी होत जाईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होत जातील, धन, घरात सुख, शांती, ऐश्वर, बरकत हे सगळं प्राप्त होईल. घरात जे लोक करते कमावते आहेत त्यांना यश मिळायला लागेल, घरात पैसा यायला लागेल, आलेला पैसा टिकायला लागेल. ज्याही वस्तू मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या लक्ष्मी स्वरूप आहेत. शुक्रवारच्या दिवशी एकत्रित या वस्तूंची पोटली तुम्ही जर अभिमंत्रित करून सिद्ध करून दाराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर त्याच दारातून तुमच्या घरात कायम लक्ष्मी जी आहे ही प्रसन्न राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.